अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला तुमचं भाग्य उजळवण्यासाठी, तुमच्या घरामधील गरिबी हटवण्यासाठी आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा ठरेल. बघा, तुम्हाला रात्री झोपताना म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या उशीखाली या काही वस्तू ठेवायच्या आहेत. या वस्तू जर तुम्ही रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायला सुरुवात केली तर तुमचं भाग्य खळखळून जागं होईल. तुमचं जे नशीब तुम्हाला साथ देत नव्हतं, तुम्ही खूप मेहनत करताय, कष्ट करताय, पण नशिबाची जी साथ मिळत नव्हती ना, या उपायानंतर तेच तुमचं नशीब जे आहे ते तुम्हाला साथ देत जाईल. या उपायाने तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील, घरातील गरिबी नष्ट होईल, दारिद्र्य संपून जाईल, घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल आणि तुमच्या मनात असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या इच्छांचीही पूर्तता होईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुमच्या आयुष्याचं सोनं करेल. बघा, <clears throat> तसंही आपण रात्री रोज झोपतो, पण झोपताना एक 5 मिनिटाचा फक्त हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा उपाय तुम्हाला मी बाधा नष्ट करण्यासाठी सांगत आहे. बाधा, घरावरती कुणी तांत्रिक बाधा केलेली असेल, जादूटोणा केलेला असेल, कुणी तुमच्या घराला नजर लावलेली असेल किंवा काहीही तुमच्या घरामध्ये वाईट शक्तींचा वास असेल तर त्याच्यासाठी हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक लोखंडी वस्तू घ्यायची आहे. आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा घरामध्ये कुठलीही लोखंडाची वस्तू असेल, एखादा खिळा असेल, चूक असेल किंवा एखादं छोटंसं काहीही, तर ती लोखंडाची वस्तू तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या लोखंडाच्या वस्तूला तुम्हाला घोड्याच्या शेपटीचा एक केस बांधायचा आहे. आता तुम्ही सांगाल की ताई, घोड्याची शेपूट कुठून आणू आणि त्याचा केस कसा काढू? तर तुम्हाला सांगते, जिथे पूजेचं साहित्य मिळतं तर त्या पूजेच्या साहित्य म्हणजे साहित्य जिथे मिळतं किंवा जे ज्योतिष असतात, ब्राह्मण असतात, त्यांच्याकडेही घोड्याच्या शेपटीचा जो केस असतो म्हणजे त्यांच्याकडे असतात, विकायला वगैरे असतात, तर त्यांच्याकडनं फक्त तो घोड्याच्या शेपटीचा एक केस तुम्हाला घ्यायचा आहे. त्या लोखंडाच्या वस्तूला तुम्हाला तो बांधायचा आहे. त्यानंतर ही लोखंडाची वस्तू जी आहे ही तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कापडात बांधायची आहे. काळ्या रंगाचं एक छोटं कापड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही लोखंडी वस्तू बांधायची, घट्ट गाठ मारायची आणि ही लोखंडी वस्तू कायम आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. याने शनीची साडेसाता संपेल, गुरुचा किंवा मंगळाचा काही भयान म्हणजे काही प्रदोष किंवा काही जर तुमच्या याच्यामध्ये काही त्यांची साडेसाती चालू असेल तर ती कुठेतरी शांत होईल. ग्रहांचा दुष्परिणाम थांबेल, ज्यामुळे सतत येत असणाऱ्या ज्या अडचणी आणि अडथळे आहेत हे दूर होतील. रात्री भयानक पडणारी स्वप्न जे आहेत ही थांबतील. दचकून उठण्याची भीती असेल तर ती भीती नष्ट होईल. रात्री सुखाची झोप लागेल आणि कुणी कितीही बाधा नजर काहीही केलेलं असो, जेव्हा रात्री झोपाल तेव्हा ते सगळं काही त्या वस्तूमध्ये शोषलं जाईल आणि तुमचं संरक्षण होईल. अत्यंत साधा उपाय आहे. अगदी मी खूप वर्ष झाली खरं तर ही जी आता तुम्हाला वस्तू सांगितली, लोखंडी वस्तू आणि घोड्याचा केस, शेपटीचा केस, तर ही वस्तू मी माझ्या उशीखाली कायम ठेवते. आणि खरं सांगते, अगोदर मलाही खूप त्रास व्हायचा, खूप वेगळ्या गोष्टी होत्या, पण जिथून मी हा उपाय केलेला आहे तिथून खूप चांगला आहे, अनुभव येत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री सुखाची झोप लागत आहे. आता दुसरा उपाय तुम्हाला सांगते. हा जो दुसरा उपाय आहे हा इच्छापूर्तीसाठी आहे. एखादी कठीण इच्छा असेल मनामध्ये आणि ती इच्छा काही केल्या पूर्णच होत नसेल, तर आमची इच्छाच पूर्ण होत नाहीये, तर त्याच्यासाठी हा तुम्हाला दुसरा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही आठवड्यातील कुठल्याही, पहिला उपाय सांगितला तोही आठवड्यातील कुठल्याही वारी करा. आता जो दुसरा उपाय सांगते तोही आठवड्यातील कुठल्याही वारी केला तरीही चालेल. या उपायासाठी तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्या पांढऱ्या रंगाच्या कापडावरती तुम्हाला पांढऱ्या रुईची 3 फुलं ठेवायची आहेत. पांढऱ्या रंगाच्या आता समजा हे सफेद रंगाचं कापड आहे, त्याच्यावरती तुम्हाला सफेद रंगाच्या रुईची 3 फुलं ठेवायची आहेत. त्याच्यासोबत तुम्हाला पांढऱ्या अक्षदा म्हणजे सफेद रंगाचे जे आपले तांदूळ असतात हे थोडेसे तुम्हाला तिथे ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर याला एक घट्ट गाठ मारायची आहे. याची पोटली तयार करून ती उजव्या हातात घ्यायची आहे. हा उपाय तुम्हाला देवघराच्या समोर बसून करायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये ही पोटली घ्यायची, त्यामध्ये आपल्या मनातील जी इच्छा असेल तर ती इच्छा सांगायची. ही इच्छा सांगून ती पोटली देवघरात ठेवून त्याला उदबत्ती ओवाळायची, दिवा ओवाळायचा आणि त्याच्यानंतर ही पांढऱ्या रुईची जी पोटली आहे ही रात्री झोपताना आपल्या उशीच्या उजव्या बाजूला ठेवून द्यायची. सकाळी उठलात का ती पोटली काढायची, देवघरात ठेवून द्यायची. एक 11 दिवस, ज्या दिवसापासून हा उपाय सुरू कराल 11 दिवस ही पोटली आपल्या उशीच्या जवळच ठेवून द्यायची आणि सकाळी उशीखाली किंवा उशीच्या बाजूला जरी तुम्ही ठेवली उजव्या बाजूला तरीही चालेल. आणि जेव्हा सकाळी उठाल तेव्हा ती देवघरात ठेवायची. 11 दिवस पूर्ण झाल्यानंतर 11व्या दिवशी ही जी पांढऱ्या रुईची फुलं आहेत ही घेऊन त्याच रुईपाशी जायचं. ती सुकली असतील, कोमेजली असेल, जे काही असेल, पण त्या रुईच्या झाडाजवळ जायचं आणि तिथे जाऊन थोडीशी माती बाजूला करून ही रुईची जी फुलं आहेत ती त्या मातीत दाबून द्यायची. हा उपाय केल्यानंतर 11 दिवसांच्या आत तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. 11 दिवसानंतर जेव्हा तुम्ही ही फुलं त्या रुईजवळ ठेवाल, ज्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्याही नसतील तर त्यांच्या इच्छाही 11 दिवसानंतर आवर्जून पूर्ण होतील. हा शास्त्रात सांगितलेला इच्छापूर्तीचा सिद्ध उपाय आहे.
तर ज्यांच्याही इच्छा पूर्ण होत नाही त्यांनी हा उपाय नक्की करा. आता तिसरा उपाय, धन आकर्षित करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि खळखळून आपल्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढत्या ठेवण्यासाठी तुम्हाला हा तिसरा उपाय करायचा आहे. या तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला हिरव्या रंगाचे जे आपले धने असतात हे धने घ्यायचे आहेत. 21 धने तुम्हाला मोजून घ्यायचे आहेत आणि 21 धने तुम्हाला अत्तरामध्ये सुगंधी करायचे आहेत. सगळ्यात पहिले देवघराच्या समोर एक दिवा लावायचा, उदबत्ती लावायची, एक आसन टाकून तिथे बसायचं. हे 21 धने जे घेतलेले आहेत यातील प्रत्येकी एक एक धना देवघरातील माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण करायचा. अर्पण केल्यानंतर लक्ष्मीचं स्मरण करायचं, इच्छा सांगायची, धनात वृद्धी होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर हे जे धने आहेत हे 24 तास माता लक्ष्मीच्या मूर्ती शेजारी किंवा मूर्तीवरती जसे अर्पण केले तसेच ठेवायचे. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल तिथून कमीत कमी 24 तास तरी हे धने म्हणजे या धन्यांमध्येच माता लक्ष्मीला ठेवायची, या धनातच माता लक्ष्मीला ठेवून द्यायची. धने म्हणजे काय तर धन, ठीक आहे. 24 तास पूर्ण झाले की त्याच्यानंतर ते धने तिथून काढायचे. काढल्यानंतर ते एका नागवेलीच्या किंवा ज्याला आपण म्हणतो विड्याचं पान, खाऊचं पान, तर त्या पानामध्ये हे 21 धने व्यवस्थित म्हणजे त्याची पूड करा, गुंडाळा, जसे जमतील तसे त्यामध्ये घाला आणि त्याला एक चांगला लाल रंगाचा धागा बांधा. आता त्यानंतर हे जे धने आपण त्या पानामध्ये घेतलेले आहे, ज्याचा आपण छोटंसं असं म्हणजे पोटली केलेली आहे, तर हे तुम्हाला रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायचं आहे. एकच रात्र. हा उपाय देखील तुम्ही आठवड्यातील कुठल्याही वारी करू शकतात. रात्री झोपताना तुम्हाला हे उशीखाली ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, अंघोळ वगैरे सगळं आवरलं, देवपूजा वगैरे झाली की त्याच्यानंतर हे धने आणि म्हणजे त्या पानामध्ये बांधलेले हे जे धने आहेत हे काढायचे. रात्री जे बेडखाली आपण ठेवलेले आहे हे काढायचे आणि काढून माता लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायचं. आजूबाजूला कुठेही गावदेवीचं, लक्ष्मीचं, सरस्वतीचं कुठलंही मंदिर असेल तर तिथे हे घेऊन जायचं आणि हे धने जे आहेत हे त्या पानासकट खोलायचं नाही, काही नाही, त्या पानासकट तिथे त्या लक्ष्मीच्या मंदिरामध्ये माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायचं. याने तुमच्याकडे धनाची आवक वाढत जाईल, धनात बरकत येत जाईल आणि तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. यानंतरचा चौथा उपाय, चौथा उपाय जो आहे तो ग्रह शांत करण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी, अडथळे अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला करायचा आहे. या चौथ्या उपायासाठी तुम्हाला एक चिंचोका घ्यायचा आहे, काळ्या रंगाचा चिंचोका, ठीक आहे. बाजारामध्ये किंवा तुमच्या घरी जर असेल तर आवर्जून तोच घ्या. जो चिंचेमध्ये चिंचोका असतो हा चिंचोका. सगळ्यात पहिले काय करायचं, हा चिंचोका आपल्याला एका छोट्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. देवघराच्या समोर बसून हा उपाय करायचा. चिंचोका प्लेटमध्ये ठेवायचा, त्या चिंचोक्याच्या वरती शेंदूर अर्पण करायचा. शेंदूर अर्पण करत असताना अडथळे अडचणी सांगायच्या, विघ्न सांगायचे की माझ्या आयुष्यात हे विघ्न नको आहेत किंवा माझ्या आयुष्यात ह्या अडचणी आहेत त्या नष्ट व्हाव्यात, हीच मी प्रार्थना करते. जे काही असेल ते सांगायचं, शेंदूर अर्पण करायचं. त्याच्यानंतर हा काळा जो चिंचोका आहे हा त्या शेंदुरासकट, शेंदूर आणि चिंचोका दोघांसकट तिथून उचलायचा आपल्या उजव्या हातात घ्यायचा. त्या प्लेटमध्ये ती प्लेट डायरेक्ट आपल्या हातामध्ये अशी तुम्ही उलटी केली तरीही चालेल. हाताची मूठ बंद करायची. 7 वेळा कालभैरव अष्टकम जे आहे हे 7 वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आणि कालभैरव अष्टकम म्हणून झालं की त्याच्यानंतर हा जो चिंचोका आणि त्यासोबत घेतलेलं जे शेंदूर आहे हे आपल्या म्हणजे एक छोटीशी पोटली बाजारामध्ये पिशवी वगैरे विकत मिळते ती घेऊ शकता, त्याच्यामध्ये घालू शकता किंवा नसेल तर एखादं कापड घ्या, कुठल्याही रंगाचं चालेल, त्यामध्ये हे घालायचं, त्याला गाठ मारायची आणि हा चिंचोका आणि शेंदूर जे आहे हे नेहमी आपल्या उशीखाली ठेवून द्यायचं. तुम्ही कधीच काढू नका, ते कायम उशीखाली राहू द्या, कायम ते उशीखाली ठेवून द्या. याने अडी अडचणी अडथळे दूर होतील. बघा, चिंचोका हा नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी, बाधा इडापिडा नष्ट करण्यासाठी सर्वात प्रभावी मानला जातो. तर शेंदूर जेव्हा त्याच्यावरती अर्पण कराल तर लक्ष्मीही प्रसन्न होईल. शेंदूर जे आहे ते दैवी शक्तीमध्ये वापरलं जातं. जेव्हा चिंचोक्यावरती शेंदूर अर्पण कराल तेव्हा त्या चिंचोक्यात एक ऊर्जा निर्माण होईल. ही ऊर्जा नेहमी घरात सकारात्मकता आणेल. कितीही ग्रहदोष लागलेले असतील, काही ग्रह खराब झालेले असतील तर चिंचोका आणि या शेंदूर यांच्या युतीमुळे ते ग्रह जे आहेत ते शांत होतील. नेहमीच अखंड स्वरूपाने ही जी पोटली आहे चिंचोका आणि शेंदुराची ही आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. आता शेवटचा पाचवा उपाय तुम्हाला सांगत आहे, अत्यंत साधा उपाय आहे. हा उपाय तुम्ही लक्ष्मीलाही प्रसन्न करण्यासाठी करू शकतात, घरात आर्थिक आवक वाढवण्यासाठीही तुम्ही करू शकतात किंवा इच्छा पूर्ण करण्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकतात. याच्यासाठी तुम्हाला गुरुवार असणं आवश्यक आहे. कुठल्याही गुरुवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला हळदीचं जे रोप असतं, हळदीचं रोप, ओल्या हळदीचं जे रोप असतं, या रोपाचा एक तुकडा घ्यायचा आहे. म्हणजे हळदीचं हे झाड आहे त्याच्या खाली एक हळदच असते ती, तर एक तुम्हाला त्या हळदीचं एक मूळ किंवा हळदीचा एक छोटासा एक तुकडा तुम्हाला तोडायचा आहे. हा गुरुवारच्या दिवशी उपाय करायचा आहे, लक्षात ठेवा. हे हळद किंवा हा जो तुकडा आहे हा तुम्ही ऑलरेडी अगोदर 2-4 दिवस घरात आणून ठेवला तरीही चालेल, त्याच दिवशी आणलं पाहिजे असं काही नाही, फक्त उपाय गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. तर हळदीचा जो तुकडा असेल ओल्या हळदीचा, तर तो तुम्हाला एका पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायचा आहे आणि हा हळदीचा तुकडा तुम्हाला एका बंदिस्त डब्यामध्ये, हळदीच्या एका बंदिस्त डब्यामध्ये तुम्हाला हा हळदीचा तुकडा पिवळ्या रंगात बांधून, म्हणजे पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधून तुम्हाला त्या डब्यामध्ये टाकायचा आहे. मध्यभागी मध्य ठिकाणी तो टाका, त्याच्यावरती पुन्हा आजूबाजूला जी हळद असेल ना ती पुन्हा त्याच्यावरती घाला, म्हणजे कुणाला काही दिसलं नाही पाहिजे. आणि ही हळद जी आहे ती आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवून द्या, आपल्या घराच्या आतील उत्तर दिशेला ठेवून द्या. कमीत कमी ही हळद जी आहे ही हळद तुम्हाला 21 किंवा 51 दिवस तरी उत्तर दिशेला ठेवायची आहे. 21 ते 51 दिवसांच्या आत तुम्हाला स्वतःच अनुभव येईल, धन खेचून येईल, लक्ष्मी प्रसन्न होईल, तुमच्या घरातील आर्थिक प्रगती ही झपाट्याने होईल, धनाचे मार्ग जे आहेत ना ते चहूबाजूने खुले होतील.
अत्यंत साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत. यातील 1, 2, 3, 4 जसे जमतील तसे उपाय करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.